नोंदी मिळाल्या ज्या बांधवाच्या, त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देण्यासाठी तुम्ही अध्यादेश काढायचा. खरी फाईट आपली याच्यासाठी होती. आपण याच्यासाठी गाऱ्यात उन्हात तान्हात इतक्या लांब आलेलो. रस्त्यावर झोपलो, तुम्ही झोपला नाही, मी सुद्धा नाही झोपलो. आपण कोणी सगळ्यांनी संघर्ष केलेला आहे. आपल्याला त्यांनी तुम्हाला दाखवणं मला आधी गरजेचं आहे, मग बाकीच्या नंतर. आता हे आपणच समाज सध्या जेवढा जागा आहे तेवढा हे आता आपण पांगायचे सगळ्या दरारी सगळ्या सोयऱ्यांना पॅटर्नच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी हा बाकी सरकारनं अध्यादेश काढला. आपला VBA समजा आपल्या सगळ्यांचा झाला.
अरे त्यांचं पूर्ण ऐकून घ्या ना.
हे कशामुळं झालं? त्याला बाहेर काढा.
हे याला घ्या रे बाहेर. बस शांत.
त्याला ए थांबा रे, त्याला माया पुढं आणा.
ते काय म्हणता हे?
कोण आहे रे तू? काय पाहिजे तुला? इथं का पागल आहेत का हे सगळे आलेले?
केलेला आहे तो, केलेला आहे तो.
प्यायलेलं तर त्याचा कान फडत टाका दोन चार. प्यायला आला का? इथं आई बापाचं वाटलं झालं आपल्या सगळ्यांना. प्यायला आला का रे हरामी तू?